नमस्कार मित्रांनो मित्रांनो सकाळचा प्रवास सुरू झाला आहे. सव्वा सात ते साडेसात वाजलेत. साडेसातच्या नं टायमिंगला बहुतेक कल्याण स्टेशन ये येत आहे. कल्याण स्टेशनची वाट बघत आहोत आम्ही सर्व. कल्याण स्टेशनची ही आहे आपली लोकल लोकल आणि हा व्ह्यू आहे लोकल आपल्या ट्रेनच्या आतमधला, ट्रेनच्या आतमधला हा व्ह्यू. आणि ही आमची सीट आहे ती सिक्स्टी नाईन नंबर सीट आहे. बसलोय सेटअप करत कल्याण स्टेशनची वाट बघत, कारण कल्याण स्टेशनला थोडीशी आपल्याला शूटिंग करायची होती कल्याण स्टेशनचं, त्याच्यामुळे कल्याण स्टेशन तुम्हाला दाखवायचं होतं, म्हणून कल्याण स्टेशनची वाट बघत आहोत. ही आपली लोकल समोरून जात आहे आणि आपण प्रवास करत आहोत कल्याण स्टेशनच्या दिशेने. हे कल्याण स्टेशनचं बोर्ड, कल्याण स्टेशन आणि हे Kalyan station, Kalyan station platform number पाच सहा. बघा कसा नजारा मस्त वाटतो, एकदम छान नजारा. आणि मी आता मित्रांनो लोकलला आता सध्या ना ॲडव्हर्टायझिंग जास्त चालू आहे असं वाटतंय.